गेले 2 दिवस धरण क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसाने नदीचे पाणी झपाट्यानं वाढू लागले आहे. कृष्णा, कोयना, पंचगंगा, दूधगंगा नद्यांच्या पाणीपातळीत वाढ झाली आहे. SANGLI पाटबंधारे विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार राजापूर बंधाऱ्यावरील पाण्याची पातळी 37 फुटांपेक्षा अधिक आहे. येथील 1,12,000 क्युसेकचा विसर्ग होत आहे. अलमट्टी धरणाची सध्याची पातळी 517.83 मीटर एवढी असून धरणातून सध्या 1,20,000 क्युसेकने पाण्याचा विसर्ग करण्यात येतो आहे. कोयनातून सुद्धा 21,824 तर चांदोली धरणातून 14,725, राधानगरी धरणातून 2,928 क्युसेकने विसर्ग सुरू आहे. सैनिक टाकळी चंदूर पुलाखालून कृष्णा नदीच्या पाण्याचा वेग पाहता प्रशासकीय यंत्रणा कार्यरत झाली असल्याने स्थानिक नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. सैनिक टाकळी आणि राजापूर अकिवाट या मार्गावरील ओतावर या दोन पूल असून या ओतातून आज रात्रीपर्यंत पाणी वाहण्याची शक्यता आहे. नदीकाठची जमीन पाण्याखाली गेलेली असून शेतकरी आपल्या विद्युत मोटारी काढण्यामध्ये व्यस्त आहेत. सध्या पावसाने उसंत घेतली असली तरी अधूनमधून जोरदार सरी कोसळत आहेत. Bureau report, SBN Marathi, सैनिक टाकळी.